मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना रक्ताने लिहिले पत्र, कर्जमाफीची हाक, कर्जमाफी नसेल तर आत्महत्येचा शेवट. 10 तारखेला झालेली हिमायतनगर तालुक्यातील आंदेगाव येथील कर्जबाजारी शेतकऱ्याची फक्त 2 लाख रुपये बँकेच्या कर्जामुळे व शिक्षणाचा खर्च उचलू न शकल्यामुळे आत्महत्या केल्यामुळे व्यथित होऊन पिंटू पाटील वायफणीकर यांनी रक्ताने पत्र लिहिले. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यात अपयशी ठरलेल्या सरकारला आता शेतकऱ्यांनी रक्ताने पत्र लिहून जागे करण्याचा प्रयत्न सुरू आहे. माहूर येथील शेतकरी तसेच सामाजिक कार्यकर्ते यांनी आपल्या रक्ताने थेट मुख्यमंत्र्यांना कर्जमाफीची मागणी केली. जिल्हाधिकाऱ्यांना रक्ताने लिहिलेले पत्र दिले असून शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली नाही तर आम्ही आत्महत्येच्या मार्गावर ढकलले जाऊ, असा इशाराच त्यांनी दिला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून शेतकरी कर्जाच्या विळख्यात तडफडत आहेत. नाफेडच्या वसुली, पिकांना न मिळणारा भाव, हवामानाचा लहरीपणा यामुळे शेतकरी जगण्याच्या संघर्षात हरत आहेत. पण सरकार मात्र घोषणांवरच थांबले आहे. शेतकरी रोज आत्महत्या करत असतानाही ठोस पावले न उचलल्यामुळे संताप वाढला आहे. रक्ताने लिहिलेले पत्र हे सरकारसाठी शेवटचे इशारे आहे. आता तरी सरकारने जागे व्हावे, अन्यथा शेतकऱ्यांचा उद्रेक थोपवता येणार नाही, असे पिंटू आशीर्वाद यांनी सांगितले आहे. असे पिंटू आशीर्वाद पाटील यांनी घणाघाती प्रहार केला.
फडणवीस यांना पत्राद्वारे मागणी केली आहे बुवा, तुम्ही जो आम्हाला सातबारा कोरा कोरा करतो म्हणून आश्वासन दिले होते, ते आश्वासन कुठे गेले? ते आश्वासनाची आपल्याला विसर पडली का? आणि तात्काळ शेतकऱ्याच्या आत्महत्या आपण थांबवा. अत्यंत महत्त्वाचा, शेतकरी जगला तर सगळ्या गोष्टी होतील. शेतकऱ्याकडे कोणाचे लक्ष नाही. अतिवृष्टी भरपूर प्रमाणात झालेला आहे. अतोनात शेतातला जो माल आहे तेव्हा मालाला बुरशी आलेली आहे. तर शेतकऱ्यांनी काय पिकावं आणि काय खावं हा सगळ्यात मोठा प्रश्न शेतकऱ्याकडे आलेला आहे. मायबाप सरकार, आमची तुमच्याकडे एकच कळकळीची विनंती आहे की आमच्याकडे लक्ष द्या, आम्हाला वाचवा. 2029पर्यंत आम्ही कर्जमाफीची वाट बघू शकत नाही. आम्हाला त्वरित तुम्ही काहीतरी निर्णय घ्या, ठोस निर्णय घेऊन आम्हाला कर्जमाफीपासून मुक्त करा, हीच माझी विनंती आहे.